पेण येथे जागतिक बंधुत्व दिनानिमित्त रक्तदान शिबिर. जागतिक बंधुत्व दिनानिमित्त राजयोगी ब्रह्मकुमारी प्रकाशमणी दादी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पेण येथील गुजराती समाज सभागृहात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे रक्तदान शिबिर ब्रह्मकुमारीज ईश्वरी सेवा केंद्र पेण, गुजराती समाज पेण, कच्छ युवक संघ पेण, भाऊसाहेब नेने महाविद्यालयाची राष्ट्रीय सेवा योजना व ग्राम संवर्धन सामाजिक संस्था बंधनवाडी पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. शिबिराचे उद्घाटन प्रजापिता ईश्वरी ब्रह्मकुमारी सेवा केंद्र पनवेलच्या प्रमुख तारादिदी, पेण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रसाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर घरत, किशोर पाटील, सुनंदा पिंगळे व मधुकर साळुंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गुजराती समाज पेणचे योगेश शहा, प्रफुल्ल शहा, प्रवीण शहा, मुकेश शेठ, ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण समाज सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, गुरुदास वायगे, भालचंद्र थोरवे तसेच कच्छ युवक संघ पेणचे धनेश शहा, राजेश गाळा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी किरण शहा पेण यांनी एक एकोणनव्वदावे तर रामचंद्र गावंड दुरशेत यांनी पन्नासावे रक्तदान केल्याने त्यांचे आयोजकांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आले. यावेळी साठ रक्तदात्यांनी रक्तदान केले असून आयोजकांच्या वतीने सर्व रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन आभार व्यक्त करण्यात आले. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण. राय.